नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. कळव्यातील उपक्रमात खासदारांनी साधला नागरिकांशी संवाद. उपमुख्यमंत्र्यांचे आभार व्यक्त करत आव्हाडांनी केली पोस्ट. आणि कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी मोफत प्रवास. खासदार आपल्या भेटीला जनता दरबार या उपक्रमाअंतर्गत ठाणे महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कळवा येथील आई तुळजाभवानी मंदिर, न्यू कळवा हायस्कूल येथे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी नागरिकांशी थेट संवाद साधला. प्रभागातील नागरिकांनी आपल्या विविध अडचणी, समस्या आणि सूचना त्यांच्यासमोर मांडल्या. यावेळी डॉक्टर शिंदे यांनी नागरिकांच्या समस्या समजून घेत तात्काळ उपाययोजना राबवण्याबाबत सूचना संबंधित अधिकाऱ्यांना केल्या. यावेळी विविध नागरी समस्यांवर चर्चा झाली. रस्त्याची कामं, पाणीपुरवठा, आरोग्यसेवा, शाळा शिक्षणाशी निगडीत प्रश्न, ज्येष्ठ नागरिकांची अडचण, महिलांचे प्रश्न आणि तरुणांशी संबंधित रोजगार आणि प्रशिक्षण विषयक यांसह विविध विषयांवर नागरिकांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासोबत संवाद साधला. तर काही तातडीच्या प्रश्नांवर प्रशासनातील संबंधित अधिकाऱ्यांना फोनवरूनच सूचना देऊन त्वरित कार्यवाहीचे आदेश दिले. तसंच काही निवेदनांबाबत नियोजनबद्ध पाठपुरावा करून निर्णय घेण्याचं आश्वासन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिले. यावेळेला शिवसेना प्रवक्त्या ज्योती वाघमारे, शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, जिल्हा महिला अध्यक्षा लता पाटील, कळवा प्रभाग प्रमुख विजय शिंदे, शहर प्रमुख नरेंद्र शिंदे यांच्यासह स्थानिक माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.
कळव्यामध्ये आपला दौरा आहे, काय सांगाल?
आज कळव्यामध्ये खासदार आपल्या दारी या कार्यक्रमाच्या माध्यमाने कळवा, खारेगाव आणि विटावा या सगळ्या नागरिकांना भेटण्यासाठी आज मी इथे आलोय. सर्व प्रशासकीय अधिकारी देखील आहेत, जेणेकरून लोकांचे प्रश्न तिथल्या तिथे कसे सोडवले जातील याच्यावरती या कार्यक्रमाच्या माध्यमाने भर असतो. असे कार्यक्रम कल्याण लोकसभेमध्ये विविध ठिकाणी आपण करत असतो आणि आज कळव्यामध्ये हा कार्यक्रम करतोय. मिलिंदजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम कळव्यामध्ये त्यांच्या वॉर्डमध्ये मंदार केनी असतील, बाकी आमचे सगळे नगरसेवक असतील, यांच्या या मतदार संघामध्ये हा कार्यक्रम होतोय आणि मोठा प्रतिसाद जो या कार्यक्रमाला लाभलेला आहे, मोठ्या प्रमाणावर लोक इथे आलेले आहेत.
सर, आपण
राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड हे नेहमी त्यांच्या विधानावरून चर्चेत असतात. नुकतंच त्यांनी एक्स या समाजमाध्यमावर एक ट्विट केले. यामध्ये त्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानलेत. आव्हाड यांच्या ट्विटनंतर समाजमाध्यमावर सध्या चर्चा सुरू आहे.
ठाणे शहरातील घोडबंदर येथील मुल्लाबाग भागात ठाणे बोरोली बोगद्याच्या निर्माणाचं काम सुरू आहे. या कामामुळे होणारं प्रदूषण आणि इतर समस्यांविषयी नागरिक त्रस्त आहेत. मंगळवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची तेथील रहिवाशांनी भेट घेतली. त्यावेळेला MMRDAचे अधिकारी उपस्थित होते. रहिवाशांनी त्यांच्या समस्या मांडल्यानंतर मुल्लाबागऐवजी सत्यशंकर संकुलाच्या भिंतीपर्यंत भुयारी मार्ग नेण्यात येणार असल्याचा निर्णय MMRDAनं घेतलाय. त्यामुळे येथील रहिवाशांना दिलासा मिळालाय. या निर्णयानंतर आव्हाड यांनी समाजमाध्यमावर एक ट्विट केले. ट्विटमध्ये त्यांनी म्हटलंय की ठाणे बोरोली बोगद्याला जोडणाऱ्या रस्त्याच्या संदर्भात रविवारी मुल्लाबाग परिसरातील नागरिकांनी मला चर्चा करण्यासाठी बोलावलं होतं. तेथील रहिवाशांची प्रमुख मागणी अशी होती की तो येणारा बोगदा युनिबॅक्स कंपनीच्या प्रवेशद्वारापर्यंत आणावा, पण माझे म्हणणं असं आहे की हा बोगदा थेट घोडबंदर रोडपर्यंत घेऊन जावा, जेणेकरून परिसरातील रहिवासी संकुलांना कोणताही त्रास होणार नाही. रविवारी बैठक झाली आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व संबंधित लोकांना बोलावून हा बोगदा थोडासा पुढे नेण्याच्या सूचना केल्या. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. मात्र लोकांनी मागणी केलीच आहे तर तो बोगदा थेट घोडबंदर रोडलाच जोडावा, जेणेकरून पुढील काळात रहिवाशांना होणारा धुळीचा त्रास आणि पर्यावरणीय असमतोल टाळता येईल. पण माझ्या भेटीमुळे एवढा परिणाम होऊ शकतो याचं मला आश्चर्य वाटतंय. 6 महिने ते रहिवासी मागे लागले होते, निर्णय होत नव्हता. रविवारी एक बैठक काय झाली, जादूची कांडीच फिरली. आभार एकनाथ शिंदे साहेब असं म्हटलं आहे. या ट्विटवर वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत. महानगरपालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सर्वच राजकीय पक्षांनी गणेशोत्सवात कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी मोफत प्रवास घडवून आणण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार कोकण रेल्वे मार्गावर विशेष गाडी चालवण्यासह ST आणि खासगी बस आरक्षित करण्यात येणार आहेत. मुंबई महानगरपालिका निवडणुकीमुळे मतदारांना, विशेषतः चाकरमान्यांना खुश करण्यासाठी येणाऱ्या काळात राजकीय पक्षांचे प्रयत्न राहणार आहेत. निवडणुकीपूर्वी गणेशोत्सव येत असल्यामुळे यावेळेला भाजपासह शिवसेना, शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यात विशेष बस चालवण्याचा निर्णय घेतलाय. जिल्ह्यातील प्रत्येक तालुकानिहाय या बस चालवण्यात येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. राजकीय पक्षांच्या मोफत गाड्यांची घोषणा ऑगस्टमध्ये होण्याची शक्यता आहे. या गाड्यातून मोफत प्रवास करण्यासाठी चाकरमान्यांना आगाऊ आसन आरक्षित करावं लागणार आहे. यासाठी सर्वच राजकीय पक्षाच्या कार्यालयात तिकीट आरक्षणाची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. भाजपानं मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यातून पहिल्या टप्प्यात 1000पेक्षा जास्त बसेस सोडण्याचा निर्णय घेतला आहे. प्रवाशांची मागणी वाढल्यास बसेसची संख्या वाढवण्यात येणार आहे. अतिरिक्त बस उपलब्ध व्हाव्यात यासाठी भाजपानं ST महामंडळाला राज्याच्या विविध जिल्ह्यातून बस उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. या बस उपलब्ध करून देण्यासाठी लवकरच ST महामंडळाला पत्र दिलं जाणार आहे. कोकणात मोठ्या प्रमाणावर चाकरमानी जात असल्यामुळे रेल्वेच्या नियमित गाड्यांसह विशेष गाड्याही हाऊसफुल होतात. त्यामुळे राजकीय पक्षांमार्फत सोडण्यात येणाऱ्या बसचा चाकरमान्यांना मोठा फायदा होणार आहे. ST बसची संख्या अपुरी पडल्यास खासगी बसही भाडेतत्वावर घेण्यात येणार आहेत. तशी विचारणाही खासगी ट्रॅव्हल्सवाल्यांकडे करण्यात आली आहे.
3 वर्षापासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी प्रभाग रचना करण्याबाबतचे आदेश सरकारनं दिलेत. त्यानुसार ठाणे महानगरपालिकेनं देखील जय्यत तयारी सुरू केली असून 2017च्या धर्तीवर प्रभाग रचनेची आखणी करण्याचं काम हाती घेतलंय. ठाणे महापालिकेत आता 4 वॉर्डचा एक प्रभाग होणार आहे. प्रत्येक वॉर्डमधील मतदारांची संख्या, नागरी सुविधा यांसह विविध घटक तपासले जात असून प्रशासकीय कामकाज आणि नागरिकांची कामं जलद गतीनं व्हावीत याचाही अभ्यास वॉर्ड रचना करताना केला जातोय. महापालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतींना प्रभाग रचना करण्याचे आदेश राज्य सरकारनं दिले आहेत. नगरविकास विभागानं अ, ब आणि क वर्ग महानगरपालिकांची प्रभाग रचना करण्याबाबतचे आदेश दिल्यानंतर ठाणे महापालिका कामाला लागली आहे. ठाणे महापालिकेत पूर्वीप्रमाणे 4 नगरसेवकांचा एक प्रभाग होणार असून 2011च्या जनगणनेप्रमाणे महापालिका निवडणूक होईल. 4 वॉर्डचा एक प्रभाग होणार असल्यानं ठाण्यातील राजकीय पक्षांनी देखील आपली मोर्चेबांधणी त्या दृष्टीनं सुरू केली आहे. खाडीच्या पलीकडे आणि अलीकडे ठाणे शहर विभागलं गेले. किंबहुना ठाण्याच्या या 2 अविभाज्य बाजू आहेत. त्यामुळे दोन्ही बाजूकडील लोकसंख्येचा विचार करून प्रभागांची रचना तथा विभागणी झाली पाहिजे असा आग्रह काही राजकीय पक्षांनी घेतलाय. प्रशासनानं पूर्वी आपल्या मनाप्रमाणे प्रभाग रचना केली होती. प्रभागांची संख्या ठाणे शहरात अधिक दाखवली होती. खाडीच्या पलीकडे म्हणजे कळवा, मुंब्रा, दिवा, शीळ या परिसरात प्रभागांची संख्या कमी दाखवण्याचा आरोप राजकीय पक्षांनी केला. जुनी पद्धतच अवलंबणार आहे. गेल्या 10 वर्षात झालेली लोकसंख्येची वाढ लक्षात घेता नगरसेवकांची संख्या वाढवण्याचा निर्णय तत्कालीन महाविकास आघाडी सरकारनं घेतला होता. त्यामुळे ठाणे महापालिकेत 11 नगरसेवक वाढणार होते. विशेष म्हणजे 3 नगरसेवकांचा एक प्रभाग करण्याचा निर्णयही घेण्यात आला होता. मात्र सध्याच्या ट्रिपल इंजिन सरकारनं महापालिका निवडणुका जुन्या पद्धतीनं घेण्याचे प्रयत्न सुरू केलेत. तळीरामांच्या खिशाला कात्री लावणारी बातमी आहे. महाराष्ट्रात दारू महागली आहे. भारतीय बनावटीचे विदेशी मद्यावर 1.5% वाढ झाली आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. मद्यावरील शुल्कवाढीमुळे राज्याच्या तिजोरीत 14,000 कोटींचा महसूल वाढणार आहे. राज्याच्या महसुलात वाढ करण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागानं हा निर्णय घेतलाय. उत्पादन शुल्क विभागानं मद्याचे दर वाढवलेत. 180 मिलीलिटर मद्य किरकोळ विक्रीची किंमत वाढली आहे. देशी मद्य 80 रुपये, महाराष्ट्र मेड लिकर 148 रुपये, भारतीय बनावटीचं विदेशी मद्य 205 रुपये तर विदेशी मद्याचे प्रीमियम ब्रँडची किंमत 360 रुपये इतकी झाली आहे. मद्य शुल्कवाढीसह सोबतच सीलबंद विदेशी मद्य विक्री हॉटेल आणि रेस्टॉरंट कराराद्वारे भाडेतत्वावर चालवण्यात मान्यता देण्यात आली आहे. यावर 10 ते 15% अतिरिक्त शुल्क आकारण्यात येणार आहे. विभागाला बळकटी देण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागात 1223 पदं नव्यानं भरली जाणार आहेत. राज्य उत्पादन शुल्क विभागांतर्गत मुंबई शहर आणि उपनगर यासाठी नव्यानं विभागीय कार्यालय सुरू करण्यात येणार आहे. तर मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर आणि अहिल्यानगर या 6 जिल्ह्यांसाठी नव्यानं अधीक्षक कार्यालय सुरू होणार आहे. उत्पादन आणि विक्रीसाठी विभागाच्या माध्यमातून AI आधारित कंट्रोल रूम तयार केले जाणार आहे.
परिवहन सेवेतील वागळे आगार येथील प्रशासकीय इमारत तसंच वाहतूक भवन इमारतींचं सन 1998 साली बांधकाम करण्यात आलं, पण तेव्हापासून कुठल्याही मोठ्या स्वरूपाच्या दुरुस्तीचं काम न झाल्यानं या दोन्ही इमारतींच्या बाहेरील बाजूस भिंत आणि RCC बांधकाम नादुरुस्त झाल्यामुळे सन 2017 साली स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात आलं असता या दोन्ही इमारती C2B श्रेणीत दर्शवल्यानं इमारतीची तातडीनं दुरुस्ती केल्यास इमारतीचं आयुर्मान किमान 15 ते 20 वर्ष वाढेल असं वर्तवलं होतं. परंतु या स्ट्रक्चरल ऑडिटला 8 वर्षापेक्षा जास्त कालावधी लोटून देखील कुठलंही दुरुस्तीचं काम न केल्यानं इमारतीची दुर्दशा झाल्यानं कर्मचाऱ्यांना जीव मुठीत घेऊन काम करावं लागत असल्याची बाब ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी आयुक्तांना पत्राद्वारे निदर्शनास आणून दिले. याबाबत काँग्रेसच्या शिष्टमंडळानं परिवहन व्यवस्थापक भालचंद्र बेहरे यांची भेट घेत इमारतींची पाहणी केली असता वाहतूक भवन या इमारतीतील कंडक्टर ड्रायव्हरचा रेस्टरूम, तिकिटांचा साठा, record room, cash room, union office असून इमारतीचे कॉलम बीम आणि बाहेरील बाजूस प्लास्टर बरंच ठिकाणी खराब झालं असून लिकेजचा प्रॉब्लेम असून इमारतीचा आतील भागातील प्लास्टर पडत असल्याचं निदर्शनास आले. यावेळेला बोलताना पिंगळे यांनी सांगितलं की ठाणे महापालिकेच्या वतीनं दरवर्षी पावसाळ्यापूर्वी शहरातील धोकादायक आणि अतिधोकादायक इमारतींचं सर्वेक्षण करून यादी जाहीर केली जाते, कारण धोकादायक इमारती पावसाळ्यात कोसळून मोठी जीवितहानी होण्याची शक्यता असते. यापूर्वी देखील अशा घटना घडल्या असून त्यात नागरिकांना आपला जीव गमवावा लागलाय. असं असताना देखील उपमुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघातील आणि परिवहन मंत्र्यांच्या शहरातील परिवहनच्याच धोकादायक झालेल्या आणि शेकडो कर्मचारी काम करत असलेल्या स्वतःच्या इमारतींकडे मात्र पालिका प्रशासनाचं दुर्लक्ष होतंय. याच वेळेला त्यांच्यासोबत माजी परिवहन सदस्य भालचंद्र महाडिक, सेवादल अध्यक्ष रवींद्र कोळी, महिला अध्यक्षा स्मिता वैद्य, संगीता कोटल, सुमन वाघ, श्रीरंग पंडित, अंजनी सिंग, अजिंक्य भोईर इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. अहमदाबादमधील मेघानीनगर या रहिवासी भागात एअर इंडियाचे प्रवासी विमान कोसळल्यानं एकच खळबळ उडाली. विमानात 242 प्रवासी आणि क्रू मेंबर्स होते. टेक ऑफनंतर काही मिनिटातच हे विमान कोसळल्याची माहिती आहे. अपघातानंतर परिसरात जोरदार स्फोट झाला आणि आकाशात धुराचे लोट दिसले. स्थानिक नागरिकांनीही याला दुजोरा दिला आहे. अपघातस्थळी तात्काळ अग्निशमन दल, पोलीस आणि रुग्णवाहिका दाखल झाल्या असून बचाव कार्य सुरू आहे. अनेक जखमींना रुग्णालयात हलवण्यात आलंय. मृतांचा आकडा अद्याप स्पष्ट झालेला नाही. एअर इंडियानं या दुर्घटनेची चौकशी सुरू केली असून प्रशासनानं परिसर सील केला असून नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवलं जात आहे. या भीषण घटनेमुळे संपूर्ण अहमदाबाद शहरात शोककळा पसरली आहे. या अपघातामध्ये अनेकांचा मृत्यू झाल्याची शक्यता वर्तवण्यात येते. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. कळव्यातील उपक्रमात खासदारांनी साधला नागरिकांशी संवाद. उपमुख्यमंत्र्यांचे आभार व्यक्त करत आव्हाडांनी केली पोस्ट. आणि कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी मोफत प्रवास. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103, साईलेक, आदर्श नगर, कोलवाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.